आमची भक्ती रडू राहिली, तिला शाळेत जायचं होतं भाऊसोबत. मोठी झाली का मग जायचं. हा बघा किती रडते आमची भक्ती. त्या तिच्या तिच्या भाऊ मागं लागली ती. आता तरी मी तिला घरी जाऊन नादी लावते मस्त पैकी, हा ना बाई. आणि बिस्किट देणार आहे मी तिला. तुला काय खायचं, काय खायचं?
आमचा भाऊ चालला शाळेमध्ये आता मस्त पैकी ना भाऊ. हा भक्तीला पण शाळेत जायचंय. बस तिकडं लांब राहते रस्त्यावर ना, मग आमच्या इथं कच्चा रोड आहे, तिकडून आमच्या रोडवर जायला लागतं, तिथं बस येते शाळेची. भाऊ नवे बुट्ट, नवे आज कपडे, दिवाळीचा आज शाळेचा पहिला दिवस आहे ना, म्हणून नवे कपडे घालून चालला. जाऊन द्या.
ते पप्पेमध्ये बोलला. तर भक्तीचा दादा गेला आहे शाळेत, त्यामुळे ती आता रडायला लागली आहे. आणि तिला असं वाटतं तर मला पण बसमध्ये जायचं. तिची रोजची ती सवय, तो जर शाळेत चालला का मागं लागते ती आणि रडती. पण काही नाही, थोडे वेळ रडती, नंतर ती बरोबर शांत होऊन जाती. तर भक्तीची आंघोळ वगैरे झाली आणि भक्तीला नादी लावायला तिची आजी पेरूच्या बागात घेऊन आली. बोलली तुला एक पेरू देते चाल. ती सकाळी रडत होती, भाऊच्या मागं लागली म्हणून. आता काही नाही, मस्त खेळती. आणि मला पण आज फुलं खुडायचे, तर मी चालले आहे आता फुलं खुडायला जिप्सोकडं.
तर आता जिप्सो खुडायचं आहे, जास्त काही माल नाही आहे, एक दोन बॉक्स जेवढा निघेल तेवढा काढून द्यायचं आहे मला. आणि त्या बुडापासून मी कट करून घेते, कातर नसल्यामुळे मी हातानेच असं खुडते. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मला खुडायचे आहे. पण मोबाईल पकडायला कोणी नाही, त्यामुळे मी व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकत नाही. आणि खुडल्यावर पॅकिंगचे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेल.
तर आता मी बंडल घेऊन घरी आले आणि लगेचच पॅकिंगला बसले आहे. आणि आमचे ते जे कामाला आमचे भाऊ आहे ते आम्ही दोघंजणं पॅकिंग करतो आहे, कारण माझे व्हिडिओ पण इतक्या दिवस येत नव्हते. तर बरेच दिवस झाले माझे मिस्टर गाडीवरून पडले, पंधरा दिवस झाले. त्यांचा पाय बघू शकता तुम्ही, त्यांच्या पायाला लागलेलं आहे आणि छोटंसं ऑपरेशन झालं आहे पायाचं, त्यामुळे ते आता खुर्चीवरच आहे. त्यांना बेड रेस्ट सांगितलं आहे पंधरा वीस दिवस. तर सगळे कामं आता मलाच बघायचे आणि आमचे ते भाऊ आहे, आम्ही दोघंजणं करून घेतो. तर ते बोलले व्हिडिओत मला घेऊ नको, पण मी थोडीशी काढली व्हिडिओ. कसं जे आहे ते आहे. तर आता पॅकिंग केल्यानंतर लगेचच आम्हाला बॉक्स भरायचे. आणि व्हिडिओ माझे म्हणून येत नव्हते, कारण मी हॉस्पिटलमध्ये होते आणि मला तिथं पण आपलं माणसाचं काही दुखतंय आणि व्हिडिओ काढायला बरं पण नव्हतं वाटत, त्यामुळे मी तिथं काहीच व्हिडिओ काढले नाही. आणि आता मी परत माझी रुटीन चालू केली व्हिडिओची. तर रोजच्याप्रमाणे तुम्हाला माझे व्हिडिओ येत जातील आणि शॉर्ट व्हिडिओ पण येत जातील. तर माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्रायबर करा, लाईक करा आणि शेअर करा. तर हे अर्धा किलोचं माप आहे, तुम्हाला माहितीच असेल. आणि जिप्सोची आता नवीनच सुरुवात झालेली आहे. मार्केट तर एवढी नाही आहे, पण आता प्लॉट चालू झाला त्यामुळे ते आता फुलं काढायची गरज आहे. तर आता बॉक्स पॅकिंग झाली आहे आणि आता इथंच माझा व्हिडिओ संपवते मी. भेटूया परत नंतरच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.